इथे उपस्थित असलेले सगळे मान्यवर आणि परमपूज्य गुरुजी यांना माझा प्रगती संतोष जगदाळे नमस्कार करते. 22 एप्रिल रोजी आमच्याबरोबर खूप भयानक घटना घडली. अतिरेकी आमच्या समोर आले, आम्हाला धर्म विचारला, तुम्ही हिंदू आहात, तुम हिंदू हो, तुम हिंदू हो असं म्हणून माझ्या मिस्टरांना त्यांनी 3 गोळ्या मारल्या. त्याआधी त्यांनी त्यांना विचारलं की तुम अजान पडो, ते काही अजान पडले नाही आणि त्यांना डोक्यामध्ये, छातीत आणि गळ्याला 3 गोळ्या मारल्या. एका मिनिटात माझे मिस्टर रक्ताच्या थारोळ्यात खाली पडले. त्यानंतर त्यांनी गणबोटेंना 3 गोळ्या मारल्या, लात मार आणि आम्हाला सांगितलं की जाओ मोदी को जाके बताओ, आप लोगों ने हमारा मजहब खराब करके रखा है, आप लोगों ने हमारा जीना मुश्किल करके रखा है. आणि आम्हाला अत्यंत घाणेरडी शिवी दिली. आम्ही त्यावेळेला खूप घाबरलेलो होतो. हा काय प्रकार चाललाय आम्हाला माहिती नव्हतं. हिंदू धर्माचा किती द्वेष करावा त्यांनी. त्यावेळेला आम्हाला जाणवलं ती 25 वर्षाची 22 वर्षाची मुलं, त्यांच्या डोक्यामध्ये किती राग, डोळ्यामध्ये किती द्वेष आणि बोलण्यामध्ये किती राग, किती राग असावा हिंदू धर्माविषयी. धडाधड धडाधड त्यांनी आमच्यावरती गोळ्या मारल्या. माझ्या मिस्टरांना तर ए चल ए चौधरी चल उठ. चौधरी म्हणण्याचं कारण म्हणजे माझे मिस्टर गोरे पान देखणे आणि काश्मीरी पंडितांसारखे दिसणारे, म्हणजे त्यांना काश्मीरी लोकांचा, पंडितांचा आणि हिंदूंचा किती राग. त्यांनी धडाधड गोळ्या मारल्या. सगळं होत्याचं नव्हतं केलं. पण आज मी मगाशी ते गाणं ऐकलं की आपल्या मातृभूमीसाठी आपले हे 26 मावळे ते धारातीर्थ पडले, रक्ताच्या थारोळ्यात पडले आणि परत आपल्या भारताला एक पुन्हा या मुस्लिम लोकांविरुद्ध लढण्याची प्रेरणा दिली. त्यानंतर मोदीजींनी ऑपरेशन सिंदूर केलं, त्यांची 9 तळं उद्ध्वस्त केली आणि इतक्या साऱ्या अतिरेक्यांना, 100 जरी अतिरेक्यांना त्यांनी मारलं. आणि त्यानंतर ऑपरेशन महादेव झालं, तिथे त्या सगळ्या अतिरेक्यांनी ज्यांनी माझ्या मिस्टरांना आणि त्या 26 लोकांना मारलं त्यांना त्यांनी मारून टाकलं आपल्या आर्मीनी. आणि यामध्ये मला एक सांगावंसं वाटतं की आपल्याविषयी त्यांच्या मनात अतिशय प्रमाणात राग आहे, म्हणजे आपण कल्पना नाही करू शकत दहशतवाद काय असतो. म्हणजे आपण इतक्या दिवस पेपरमध्ये ऐकलं होतं, टीव्हीमध्ये पाहिलं होतं किंवा आपल्या कानावरती ह्या बातम्या येत राहतात, पण आज दहशतवाद, दहशत ह्या शब्दाचा अर्थ काय असतो तो आम्ही तिथे जगला, प्रत्यक्षात आम्ही तो दहशतवाद जगला. आम्ही सांगू नाही शकत की आम्ही तिथे काय अनुभव घेतला. अतिशय घाणेरडी परिस्थिती, आम्हाला तिथून बाहेर काढण्यात आलं. नंतर आम्हाला सरकारने आणि आपल्या इथल्या सगळ्या मान्यवरांनी खूप सारी मदत केली, आम्हाला त्यातनं बाहेर काढण्याचा प्रयत्न केला. पण आता मी आज एक सांगू इच्छिते सगळ्यांना की हे जे आपलं Pavitram Foundation त्यांनी सुरू केलेलं आहे आणि पवित्र फाउंडेशनच्या द्वारे त्यांनी आपल्या हिंदू उद्योजकांना जे प्रोत्साहन दिलेलं आहे आणि तिथे आपली ॲप त्यांनी ओपन करून तिथे त्यांनी सांगितले की नाव नोंदणी करा. तर मी आपल्या हिंदू उद्योजकांना प्रार्थना करेल, विनंती करेल की सगळ्यांनी जास्तीत जास्त संख्येने या ॲपवरती आपली नाव नोंदणी करावी आणि आपलं हिंदू संघटन काय आहे हे त्या क्रूर आणि नीच मुसलमानांना दाखवून द्यावं. आणि आपण प्रत्येक जणांनी इथून पुढे आपल्याच लोकांकडून कसा व्यापार करता येईल आपल्या लोकांबरोबर आणि आपल्याच लोकांना पैसा देऊन तो आपल्यातच कसा राहील याचा विचार करा. मला फार काही बोलता येत नाही, पण मी एवढंच सांगेल की हे जे ॲप त्यांनी सुरू केलं, माझ्याकडे ते कुमठेकर दादा आम्हाला बोलवायला आले होते, म्हणजे मला सांगायला आले होते की तुम्ही या आम्हाला ह्या कार्यक्रमाला तुम्हाला बोलवले. मला माहिती नव्हतं की काय रूपरेषा आहे कार्यक्रमाची, पण त्यांनी सांगितलं की पवित्रम नावाचं ॲप आपलं सुरू केलेलं, आपलं ते फाउंडेशन. जेव्हा पवित्रम नावच ऐकलं मी तेव्हाच माझ्या मनामध्ये एक खूप अशी शांततेची आणि एक सात्विक भावना आली की आपल्या हिंदूमध्ये प्रत्येक गोष्ट करताना आपला हिंदू माणूस किती पवित्र भावनेने सगळ्या गोष्टी करत असतो आणि हेच ते पवित्रम ॲप आहे. मी लोकांना आवाहन करेल की आपल्या हिंदू लोकांना आवाहन करेल की जास्तीत जास्त संख्येने तुम्ही या ॲपवरती नावनोंदणी करावी. एवढं सांगून मी थांबवते. भारत माता की.